नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे अतिशय चविष्ट व अतिशय झणझणीत असा भात झिंगा किंवा ओल्या झिंगाची चटणी. खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. ओल्या झिंग्याची चटणी बनवण्यासाठी इथे आपण एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये एक चमचा लसूण, अद्रक व हिरवी मिरचीची पेस्ट घ्यायची आहे. त्याचबरोबर एक मोठा बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे आणि एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे. सर्व मसाला तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर इथे मी एक चमचा धने जिरे पूड, एक चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट घेतला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटचं प्रमाण कमी व जास्त ठेवू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा सर्व मसाले तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर इथे मी एक मोठी वाटी ओला झिंगा घेतला आहे. सर्वप्रथम 2 ते 3 पाण्यात झिंगा व्यवस्थित धुवून घ्यायचा. त्यानंतर तयार केलेला मसाल्यामध्ये हा झिंगा 1 मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कोथिंबीर घेतला आहे आणि एक चमचा मीठ घेतला आहे. पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. झिंगा ओलसर व फ्रेश असल्यामुळे इथे आपण पाण्याचा वापर नाही करत आहोत. सर्वात शेवटी अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटासाठी मंद आचेवर हा झिंगा शिजवून घ्यायचा आहे. अगदी वाफेवरच हा झिंगा व्यवस्थित शिजतो. 10 मिनिटानंतर गॅस बंद करून पुन्हा 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवायचं आहे. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, अतिशय झणझणीत ओला झिंगा किंवा भात झिंग्याची चटणी. खूप सोपी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.